Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पुन्हा एक पत्रक प्रसिद्धीस दिले. यात आपल्या विरोधकांना खडे बोल सुनावत त्यांनी खुले आव्हानही दिले आहे. सध्या अनिल गोटे हे नरेंद्र परदेशी आणि काही निवडक सहकाऱ्यांना सोबत घेऊन महानगरपालिकेच्या कामांची माहिती मागवत आहेत. मिळालेल्या कागदांची छाननी करून त्यांचा अभ्यास करून त्यांनी मनपातील भ्रष्टाचाराच्या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यावरून अनिल गोटे आणि त्यांच्या राजकीय विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. परस्परांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत. यातच पुन्हा एक पत्रक प्रसिद्धीस देऊन गोटे यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. आता कुठे सुरुवात आहे भ्रष्टाचाराची? केवळ दोनच प्रकरणे आपण कोर्टात नेताच विरोधकांचा तिळपापड झाला. अजून बरीचशी कागदपत्रे आणि माहिती आपल्या हाती लागते आहे. त्यातून अनेक नवनवीन भानगडी, गफले, भ्रष्टाचाराच्या सुरस कथा बाहेर पडत आहेत. पालिकेच्या माध्यमातून अत्यंत दर्जाहीन कामे झालीत याचे पुरावेच समोर येत आहेत. प्रचंड भ्रष्टाचार करून जनतेचे कोट्यवधी रुपये वाया घातल्यानंतरही आपण विकास कामांना विरोध करतो असा आरोप विरोधक आपल्यावर करतात. परंतु निकृष्ट कामे होत असताना देखील ती बंद करू नका असे आपणच आयुक्तांना पत्र दिले आहे. गेल्या 50 वर्षात मी विकास कामांना विरोध केल्याचे एकही उदाहरण विरोधकांनी दाखवून दिले तर आपण भर चौकात त्यांची जाहीर माफी मागून राजकारण सोडून देऊ असे आव्हान वजा इशारा अनिल गोटे यांनी या पत्रकातून दिलाय. शहरातील रस्त्यांच्या कामातील निकृष्टता आणि गैरव्यवहार हा सध्या धुळ्याच्या राजकारणात कळीचा मुद्दा ठरतोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.